ठीक आहे, तर गुड मॉर्निंग आणि आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आणि मी आता चाललो आहे Manor ला. गाडी बघू शकता, एकदम मी चकाचक धुवलेली आहे. तर मला काहीतरी खायला वाटतंय म्हणून मी चाललो आहे Manor ला, काहीतरी आणि थम्सअप वगैरे किंवा श्रीखंड वगैरे काहीतरी घेऊन येतो आहे. तर तर काय एक लोकेशनवरती मी पोहोचलो आहे आणि लोकेशन बघू शकता, हे आहे लोकेशन. आणि मी खायला बघू शकता काय घेऊन आलेलं आहे, हॅपी घेऊन आलेलं आहे आणि मूग डाल. तर चला खाऊया. घरामध्ये राहून पण करमत नाही, त्यामुळे मी आलो इकडे टाइमपास करण्यासाठी. आणि माझ्या जोडीला फिरायला कोण नाही, मी एकटाच आहे. दोन चार दिवस घरा एकटाच होतो, म्हणजे कोण माझ्यासोबत फिराय नाही काय नाही, तर खूप कंटाळा आला होता. म्हणून आज मी प्लॅन केला का एकटा तरी जातात कुठेतरी. टाकणासुद्धा खाऊया. वडापाव खायला वाटत होता पण वडापाव नाही खात. मला पण घरामध्ये कंटाळा येत असेल तर बाईक घेऊन एकटं तरी निघा कुठेतरी फिरायला. मी एकटा तरी फिरतो, मला कधी कधी असं वाटलं का खूप कंटाळा आला आहे, तर मी बाईक घेतो आणि एकटा तरी कुठेतरी फिरायला जातो. ठीक आहे, मला सध्या पेवला नाही म्हणून मी ठेवलं आहे. आता तो घरी नेतो घरच्यांना प्यायला. आणि एक तुम्हाला पासून खूप मी इथं होतो, एक गाडीवाल्यानं ओव्हरटेक केला, बरा जोरात आला ना, माझी गाडीच्या जवळून गेला, तिथं मला पाडला असतं त्याने, एवढा जोरात गेला तो. तर चला आता मी पण जातो Manor ला, कारण की Manor ला थोडं काय काय घ्यायचं आहे सामान वगैरे. केली, यात दूध आहे आणि यामध्ये दही आहे. तर श्रीखंड फोडू आता मस्त. हे श्रीखंड मला खूप आवडतं आहे, इलायचीवालं, थंड थंड आहे मस्त. तर गाईज आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आता भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.